नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्याअक्षम्य दुर्लक्षामुळे शहराच्या निम्म्याभागातील पाणीपुरवठा बंद. पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांचे मौन, सामाजिक कार्यकर्त्यांचा आता आंदोलनाचा इशारा. कोरेगाव शहराच्या निम्म्या भागातील पाणी प्रश्न ऐरणीवर आला असून नगरपंचायतीच्याअक्षम्य दुर्लक्षामुळे ऐन थंडीच्या दिवसात नागरिकांना भीषण पाणी समस्येला सामोरे जावे लागत आहे. नव्याने उभारलेला जलशुद्धीकरण प्रकल्प काही महिन्यातच बंद पडला असून जागोजागी पाईपलाईन फुटण्याचे प्रकार देखील सातत्याने घडत आहेत. या प्रकरणी मुख्याधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा जनआंदोलन छेडले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यार्थी आघाडीचे विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष प्रीतम बर्गे व शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक व सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी दिला आहे. मंगळवारी दुपारी 2 वाजता प्रीतम बर्गे व दिनेश सनस यांनी रेल्वे स्टेशनसमोर असलेल्या पाणी पुरवठा योजनेच्या कारभाराचा पंचनामा पत्रकारांसमोर केला. मोठा गाजावाजा करत उद्घाटन केलेला नवनवीन जलशुद्धीकरण प्रकल्प काही महिन्यातच बंद पडला. तो कसा बंद पडला, बंद पडल्यानंतर ठेकेदारावर काय कारवाई केली, याबाबत एक जणही नगरपंचायतीत बोलायला तयार नाही. ठेकेदाराला अभय देण्यामागे नेमके काय कारण आहे, काय गोड बंगाल आहे? ग्रामपंचायत काळातील पाणी योजना अद्याप सुस्थितीत चालू आहे, मात्र नव्याने केलेला प्रकल्प बंद पडतोच कसा, असा थेट सवाल प्रीतम बर्गे यांनी केला आहे. दिनेश सनस यांनी जलशुद्धीकरण प्रकल्पात झालेली घाण, उगवलेली झाडे झुडपे, जलशुद्धीकरण प्रकल्पावरील निकृष्ट दर्जाचे सिमेंट काँक्रिटीकरण आदींचा थेट पंचनामा करत मुख्याधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग नव्याने तयार करण्यात आला आहे. शांतीनगर आणि श्रीनाथ नगर कोपऱ्यावर अक्षरशः सोमवारी रात्री पोकलेन आणून कॉन्क्रीट फोडण्यात आले आहे. महामार्ग फोडण्याचा अधिकार नगरपंचायतीला कोणी दिला, असा सवाल करत दिनेश सनस यांनी माझ्या जन्मापासून या ठिकाणी पाईपलाईन फुटत असते हे मी पाहत आलो आहे. नगरपंचायतीचे पदाधिकारी आणि अधिकारी, पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी आणि अभियंते याकडे लक्ष का देत नाहीत, असा सवाल केला. पाईपलाईन मात्र शिफ्ट करणे हाच त्यासाठी पर्याय आहे, मात्र त्याकडे कोणी लक्ष देत नाही. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, अधिकारी फिरकत नाहीत. याहून कोरेगावकरांचे मोठे दुर्दैव नाही, असा आरोप सनस यांनी केला आहे.
प्रीतम बर्गे यांनी प्रभाग क्रमांक 1, 2, 11, 12 आणि 13 या प्रभागांमध्ये जाणीवपूर्वक पाणी पुरवठा करण्यास विलंब केला जात असल्याचा आरोप केला. थेट नदीतून घाण पाणी उचलून नागरिकांना दिले जात आहे. परिणामी गॅस्ट्रो सदृश साथ पसरली आहे. अनेकांना रुग्णांना रस्ता पकडावा लागत आहे. विरोधकांचे कार्यकर्ते असतील तर त्यांना पाणी दिले जात नाही, दुसऱ्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात असल्याचा आरोप केला. दिनेश सनस यांनी स्वखर्चाने पाण्याचे टँकर सुरू केले असल्याचे सांगितले. एकूणच कोरेगाव नगरपंचायतीचा चुकीच्या पद्धतीने कारभार सुरू असून नवीन जलशुद्धीकरण प्रकल्प उभा करून सुद्धा पाणी पुरवठा योजना जर बंद पडत असेल आणि त्यावर पदाधिकारी अधिकारी भाष्य करत नसतील तर ते कोरेगावकरांचे दुर्दैव आहे, असा आरोप प्रीतम बर्गे यांनी केला. यापुढे तातडीने मुख्याधिकारी विनोद जळक यांनी प्रत्यक्ष ऑन फील्ड उतरून पाणी योजना आणि पाईपलाईनची पाहणी करावी, ठेकेदाराला शोधून आणून त्याच्यावर कारवाई करावी, नगरपंचायतीच्या ताब्यात असलेली त्यांची सुरक्षा अनामत रक्कम जप्त करावी अशी मागणी केली आहे. जर 4 दिवसांमध्ये हा विषय मार्गी लावला नाही तर प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनी दिनांक 26 जानेवारी 2 रोजी कोरेगावात जनआंदोलन छेडले जाईल, असा इशारा पत्रकारांशी बोलताना प्रीतम बर्गे आणि दिनेश सनस यांनी दिला.
चौकशी लावायची चालू सीओंनी.
पडायची वेळ आली सगळं ऑफिस चालू आहे.
एवढीच मी त्यांना हात जोडून विनंती करतो की लोकांच्या नागरिकावर खेळू नका, लोकांच्या आरोग्यावर खेळू नका, डायरेक्ट पाणी देऊ नका, फिल्टरचंच पाणी द्यायचं.
हो का इकडे या. खोटायला लागलं सगळं बांधकाम. हो का कसलं काम केलंय हो का, आहे का काय बघा हे सगळं बघा. मी सामाजिक कार्यकर्ता दिनेश सनस. आज या ठिकाणी या प्रभागाला गेले 4 दिवसाला पाणी नाही आणि पाणीसाठी खांदलंय. ही गेल्या मी जन्मल्यापासून जसं मला कळतंय तसं मी बघतोय इथंच पाईप गेलेली आहे आणि इथंच पाचवा खांद्यात वरनं हायवे केला आहे, हायवे फोडायचं चाललंय. ही पाईपलाईन पलीकडून टाकायला पाहिजे. ही किती वेळा मागणी सांगितलं आहे अधिकाऱ्यांना, इतर माणसांना, ते कोणी त्याचं लक्ष घालत नाही. आता एवढा मोठा हायवे फोडला यो, तो परत हायवे होणार आहे का? तर माझी विनंती अशी आहे की ही पाईपलाईनच पलीकडून घ्या, म्हणजे ही हायवे फोडायचा विषय संपून जाईल बऱ्यापैकी. आणि ज्या ज्या लोकांनी आमच्या पार्टीची कामं केल्या त्या लोकांना ही लोकं पाणी देत नाहीत. काल भैया मी माझा टँकर घेऊन पाणी पाठवलं माहिती का, ज्यांनी काम केलं ते पाणी थांबवायचं नाही, टँकर थांबवत नाहीत पाणी प्यायसाठी नगरपंचायत सांगून सुद्धा. काल टँक ड्रायव्हर सांगितलं कुठं नाही वहिनी नगरसेवक सांगितलं तिकडे जायला इकडे जायला, यांनी आहे का नाही माणसं तोंड बघून पाण्याचं वाटतात. त्यामुळे आमची विनंती आहे बाई, असलं काम करण्यापेक्षा साईडने पाईपलाईन टाकून कायमचा विषय संपून टाकायला पाहिजे. देऊ की लेखी कळवायचा विषय आहे तेव्हा त्यांना कळ नाही, एडी बिडी होती माणसं. पाईपलाईन पलीकडे टाकता येत नाही त्यांना. 500 रस्ता खाण्याचा रस्ता बंद करून टाकायचा सगळं 4-4 दिवस 8-8 दिवस.
मग पाणी पुरवठ्याच्या इकडं फिरकले का अधिकारी?
नाही नाही, कुठला अधिकारी एक सीओ बी फिरले नाही.
कसला पुरवठा आता कुठं खांदे चालू, स्लॅबच्या खाली खांदे चाललंय त्या काल.
ते सीओ नंतर मदने साहेब असतील ते बी फिरले नाहीत. गेले मागच्या 2-2.5 वर्षापूर्वी रेल्वे स्टेशनचा जो पंप हाऊस आहे तो पंप हाऊस प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 13, 12 आणि 1 या प्रभागांना पाणी पुरवठा करतो. तर त्याच्यासाठी आर्थिक सुव्यवस्था चांगली होण्यासाठी नागरिकांची मागच्या 2.5 वर्षापूर्वी जे आत्ता जे नगराध्यक्ष असतील आणि आमच्या कारखान्यामध्ये एक उद्घाटन झालं त्या ठिकाणी मोठं, ते उद्घाटन फिल्टरचं झालेलं होतं. तर ते फिल्टरचं उद्घाटन झाल्यानंतर ते त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झाला आणि भ्रष्टाचार होऊन तो फिल्टर अवघ्या 5 महिन्यात बंद पडला. त्याच्यावर चालू बॉडीने कुठलीही कारवाई नाही केली गेलेली आणि आहे असं नदीतून पाणी उचलून लोकांना पाणी पुरवठा करतात. त्याचा लोकांना नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. गॅस्ट्रोची साथ पसरते, तापाची पसरते आणि येणाऱ्या काळात त्यांना हॉस्पिटलचं धन करायला लागतंय. नगरपंचायत पाणीपट्टी घरपट्टी वेळच्या वेळी भरत असताना सुद्धा त्या ठिकाणी फिल्टर चालू नाही. तर त्याच्यासाठी काय पदाधिकाऱ्यांनी चालूच्या लक्ष घालावं आणि उगीच कुणी तर सोशल मीडियाला मी केलं तू केलं त्याच्यापेक्षा त्यांनी चांगल्या पद्धतीने हिथं लक्ष देण्यापेक्षा तुमच्या जवळची सत्ता आहे, तुमच्या जवळची काही लोक तिथं पदावर बसलेत, तिथं जाऊन ते फिल्टर कसा चालू होता येईल ह्याच्याकडे लक्ष घालावं, मग सोशल मीडिया करावी आणि चांगल्या पद्धतीनं काम करून लोकांना शुद्ध पाणी द्यावं.
फुकट श्रेय कोणी घेऊन हो,
म्हणजे
फुकटचं श्रेय घ्यायचं चाललंय बाबा, काय नाही बाकी.
नाही नाही टँकर
काम करणारे करतात, नको ती माणसं उभं राहतात आणि फुकटच्या फुकटदारी करून जातात. आम्ही केलं, आम्ही तर 4 दिवस लोकांना पाणी नाही. मी काल टँकरनं पाणी लोकांना वाटलं माहिती माझ्या टँकरनं माणसाला पाणी द्यायचं नाही, मग आम्ही
म्हणजे
दिसून येते राजकीय सूडभावना दिसून येते आणि बघून बघून लोकांना जवळच्या कार्यकर्त्यांनाच पाणी दिलं जातं.
टँकर घेतला माहिती का लोकांना. हां,
ह्याचा एक नगरपंचायतीत मोठा भ्रष्टाचारच म्हणायला लागेल आता तो.
आणि
म्हणजे.
नुसतं प्रत्येक गोष्ट राजकारण करायचं, काम नाही करायचं, नाटकं करायचं नुसतं. याव केलं त्या केलं, हे काम मेन करायला पाहिजे. तिकडून पाईपलाईन टाकायला पाहिजे पहिल्यांदा. मेन मुख्य काम काय माहिती का, पाईपलाईन पलीकडून टाकायला पाहिजे.
माझी एक विनंती आहे सीओना अधिकाऱ्यांना की रेल्वे स्टेशनचा जो फिल्टर आहे तो 8 ते 10 दिवसात चालू करा आणि या 4 वार्डातल्या नागरिकांना स्वच्छ पाणी द्या. आपण त्याच्यासाठी कुठला कॉन्ट्रॅक्टदाराला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं त्याच्यावर सरळ कारवाई करा आणि त्याला धरून आणा तिथं आणि लोकांचा आरोग्याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करा, एवढीच मी त्यांना विनंती करतोय.
Okay okay.